महाविकास आघाडीचे जेवढे उमेदवार आहेत ते सगळे निवडून येणार आणि शंभर टक्के निवडून येणार. फक्त आज महाराष्ट्राची जनताने बघितलं पाहिजे की जे सरकार इथे होती, जे सरकार एका अल्पसंख्याक आमदारांना आतंकवादी बोलत होते, पक्षामध्ये घेऊ नका बोलत होते, आज त्यांचं मत त्यांना चालतोय. जे जेलमध्ये होतोय, पोलीस स्टेशनमध्ये ज्यांनी गोळीबार केली त्यांचंही मत त्यांना चालतंय. म्हणजे ही जे सरकार आहे याची क्रेडिबिलिटी काय आहे? आज कुठल्या लेवलवरती ते खाली गेले आहेत फक्त एक निवडणुका जिंकण्यासाठी, हे महाराष्ट्राची जनता बघत आहे. आणि शंभर टक्के दोन महिने राहिलेत त्यांच्याकडे, महिने पण नाही, त्यांचे दिवस आता मोजूनच झाले. परिस्थिती अशीच आहे की महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार निवडून येणार. निवडणूक झाली नाही, निवडणुकाची प्रक्रिया चालू झाली नाही, सकाळपासून एवढी मतं फुटणार आहे, तेवढी मतं फुटणार आहे. सहा वाजतापासून काही चॅनलने चालू केलेलं आहे, मतदानही झालेलं नाही, मतदान पन्नास टक्के आतापर्यंत झालेलं नाही, तरी सुद्धा हे चालूच आहे. म्हणजे काय तुम्ही महाराष्ट्राच्या लोकांना दाखवायचा प्रयत्न करत आहेत? शंभर टक्के त्यांनी आपली हार कबूल केलेली आहे. फक्त आज दिवसभरचा तुम्हाला माहिती आहे, कर्नाटकामध्ये जेव्हा निवडणुकीचा रिझल्ट येत होता त्या टायमाला शेवटपर्यंत त्यांचीच सरकार येणार असं चॅनल दाखवणारे पण लोक या देशामध्ये आहेत. असं आहे की ते त्या संदर्भात ते आमचे जे congress चे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी सगळ्यांना माहिती दिली होती. आता यांना माहिती पोचली नाही पोचली त्याच्याबद्दल तर ऑफिसमध्ये जाऊन बघावं लागेल.